सोलापूरच्या न्यायालयातील तत्कालीन मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांच्या नावाने बनावट सह्या आणि बनावट आदेश तयार करून मुद्देमाल कक्षातील 16,69,678 रुपये किमतीचे सोने चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम हडपली आणि न्यायव्यवस्थेची प्रतिमा कलंकित केल्याबद्दल संबंधित कारकुनाला न्यायालयाने 7 वर्षे सक्त मजुरी आणि 1.5 लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. केदार हावळे, वय 57 असे शिक्षा सुनावण्यात आलेल्या कारकुनाचे नाव आहे. खटला 2008 सालातील असून त्याचा निकाल 16 वर्षांनी लागलाय. केदार हावळे यांनी न्यायालयात कारकून पदावर सेवेत असताना तत्कालीन मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीकांत अणेकर यांच्या नावाने बनावट सह्या आणि बनावट आदेश तयार करून तसेच मुद्देमाल कक्षाची चावी चोरून न्यायालयाच्या मुद्देमाल कक्ष आणि स्ट्रॉंग रूममधील सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम काढून घेतली होती. जेल रोड पोलीस ठाणे, विजापूर नाका पोलीस ठाणे व मंद्रुप पोलीस ठाण्याशी संबंधित गुन्ह्यातील जप्त केलेला हा किमती मुद्देमाल न्यायालयात जमा न करता त्याचा अपहार केला होता. जुलै 2004 ते 30 ऑक्टोबर 2007 या कालावधीत हा प्रकार घडला असता अखेर त्याचे बिंग फुटले. तत्कालीन मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीकांत अणेकर यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन 28 एप्रिल 2008 रोजी केदार हावळे याच्या विरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली होती. या गुन्ह्याचा तपास शहर गुन्हे शाखेचे तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त हरिश्चंद्र राठोड यांनी पूर्ण करून आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. तपासात आरोपी हावळे यांनी गायब केलेले सोने चांदीचे दागिने सराफ वेर्णेकर, वांगीकर, रेखा गांधी यांच्याकडून हस्तगत करण्यात आले होते. या खटल्याची सुनावणी मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांच्यासमोर झाली. यात फिर्यादी असलेले विद्यमान जिल्हा न्यायाधीश श्रीकांत अणेकर व तपास अधिकारी हरिश्चंद्र राठोड यांच्यासह 23 जणांच्या साक्षी घेण्यात आल्या. आरोपी विरुद्ध गुन्हा साबित झाल्याने त्यास 7 वर्षे सक्त मजुरीसह 1.5 लाख रुपयांचा दंड सुनावण्यात आला. सरकारतर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता अमर डोके तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट रिजबूड यांनी काम पाहिले.